उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे राजधानी दिल्लीत दाखल झालेले आहेत. थोड्याच वेळात नवीन महाराष्ट्र सदनात ते पोहोचतील. आज एकनाथ शिंदेंना महादजी शिंदे पुरस्कार मिळणार आहे. Sarad Pawar यांच्या हस्ते हा पुरस्कार देण्यात येणार आहे आणि त्यानिमित्त आणि इतरही राजकीय कामांसाठी एकनाथ शिंदे आता दिल्लीत पोहोचलेले आहेत. आमच्या दिल्लीच्या प्रतिनिधी उर्वशी खोना याबद्दल आपल्याला अधिक माहिती देतील. उर्वशी, एकनाथ शिंदे दिल्लीत पोहोचलेले आहेत, या पुढचा त्यांचा कार्यक्रम नेमका कसा असेल?
एकनाथ शिंदे राजधानी दिल्लीत दाखल झाले आहेत. थोड्याच वेळात ते नवीन महाराष्ट्र सदनात पोहोचणार, जिथे त्यांना अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आयोजित केलेल्या आणि त्यांच्या त्याच्या निमित्ताने एकनाथ शिंदे यांना महादजी शिंदे महाराष्ट्र गौरव पुरस्कार याच्याने सन्मानित करण्यात येणार आहे. काहीच वेळात ते इथे नवीन महाराष्ट्र सदनात पोहोचणार आहे आणि विशेष म्हणजे या कार्यक्रमाला Sarad Pawar देखील उपस्थित असणार आणि Sarad Pawar जे या वर्षाच्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन याचे स्वागत अध्यक्ष आहेत आणि ते जे आहेत त्यांना पुरस्कार देणार, एकनाथ शिंदे यांना पुरस्कार देणार. म्हणून हे बघणं खूप गरजेचं ठरेल की नेमकं Sarad Pawar आणि एकनाथ शिंदे यांना पुरस्कार जे जेव्हा ते देणार तेव्हा नेमकी त्या दोघां नेत्यांमध्ये भेटीगाठी होतात का किंवा हे एक नुसतं एक स्टेज स्टेजवर एकत्र येणं असा हा भाग असेल, ते बघणं गरजेचं ठरेल.
नक्कीच, निश्चित. तेव्हा या कार्यक्रमात शिंदे पवार एकत्र मंचावरती येतात, ते काय बोलतात याकडे देखील सर्वांचं लक्ष असेल. तूर्तास धन्यवाद उर्वशी या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.